नागपंचमीची कथा तुम्हाला ठाऊक आहे का? श्रावणातील नागपंचमीची कथा चला बघूया आता. एकदा एक शेतकरी त्याच्या शेतात नांगरत असताना त्याचा नांगर नागाच्या बिळावरून जातो. हे बघून नागिणी चिडून त्या शेतकऱ्याच्या कुटुंबावरच आघात करते की माझ्या लेकरांना त्रास देतोस काय? मात्र तेवढ्यात शेतकऱ्याची धाकटी सून भक्तिभावाने नागाच्या प्रतिमेची विधिपूर्वक पूजा करत असते. हे बघून nagin त्या श्रद्धेने प्रसन्न होते, दूध लाया स्वीकारते आणि कुटुंबाला जीवनदान देते. त्या दिवसापासून नागपंचमीची पूजा सुरू झालेली आहे. चला तर मग आपणही आता या श्रावण शुद्ध पंचमीला वारुळाजवळ जाऊन नागपूजन करताना श्रद्धेने दूध फुले अर्पण करा आणि नागदेवतांचा आशीर्वाद मागा.